नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आयुष्यात तिच्याशिवाय काय काय होऊ शकते हे सांगणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे तिच्याशिवाय आयुष्यात. ती माझ्या कुशीत आली आणि मला वाटले पहाट झाली. ती अलगद नकळत मला स्वप्नांच्या दुनियेत घेऊन गेली. तिच्या मोहात कसा कधी पडलो मी माझे मलाच कळले नाही, माझे मलाच कळले नाही. अन तिच्या पूर्ण अधीन झालो मी, तिच्या पूर्ण अधीन झालो मी. कळत न कळत वेळ झाली लई, कळत न कळत वेळ झाली लई. अन स्वप्नांच्या जगात झोपेतच राहिलो मी, झोपेतच राहिलो मी. आणि सकाळची साखर झोप काही केल्या आवरत नाही, सकाळची साखर झोप काही केल्या आवरत नाही. आणि सकाळी सकाळी मला लवकर जाग येत नाही, लवकर जाग येत नाही. उठायचं असतं लवकर, उठायचं असतं लवकर, पण झोप पूर्ण होत नाही, पण झोप पूर्ण होत नाही. आणि तिच्याशिवाय आयुष्यात, अन तिच्याशिवाय आयुष्यात मजा येत नाही, आणि तिच्याशिवाय आयुष्यात मजा येत नाही. आणि असं वाटतं मला झोप पूर्ण होत नाही, आणि तिच्याशिवाय आयुष्यात मजाच येत नाही, आणि तिच्याशिवाय आयुष्यात मजाच येत नाही. खरंच मित्रांनो, आयुष्यात झोपेचं अनन्यसाधारण खूप महत्त्व आहे आणि झोप आरोग्यासाठी, आजारी व्यक्तींसाठी, रुग्णांसाठी खूप महत्त्वाची आहे. अशीच ही झोप आयुष्यात खूप महत्त्वाची आहे आणि झोपेमुळेच आपल्याला नवीन चालना भेटते, शरीराला आराम भेटतो. तर मित्रांनो, अशी ही कविता झोपेची, तिच्याशिवाय आयुष्यात मजा येत नाही, मजा येत नाही. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. प्रत्येक दिवसाचा अगदी भरभरून मनमुराद आनंद घेत राहा, आनंद देत राहा. धन्यवाद, धन्यवाद.